आणि आल्यानंतर पहिल्यांदा कुठेतरी सातबारावर कर्जाचे आश्वासनं देण्यात आले. कृषी मंत्री कायम राहावे अशा अपेक्षा व्यक्त करण्यात आल्या. हा जरी राजकीय भाग सोडला तरी एकूण आपल्याला मिळणारा सहभाग कसा वाटतो आणि ही निवडणूक कशी असते?
नाही, मला सहभाग अत्यंत चांगला वाटतो. अत्यंत म्हणजे आखीव रेखीव असं काम चालू आहे भैयासाहेबांच्या स्टाईलनी आणि त्यांनी आता ही सभाचं नियोजन जे केलं आहे त्याच्यामध्ये प्रत्येक बूथवरचे त्यांचे माणसं आले होते आणि नक्कीच मला वाटतं की त्याचा उपयोग मताधिक्य घेण्यामध्ये मला होईल असं मला पूर्ण विश्वास आहे.
गेवराईच्या विकासाचा तुम्ही शब्द दिला आहे, हा शब्द तुम्ही कशा पद्धतीने पूर्ण करणार आणि सिंचनाचा जो महत्त्वाचा प्रश्न आहे गेवराईचा, बहीण भाऊ तुम्ही याची जबाबदारी घेतली.
याचं उत्तर मी व्यवस्थित देऊ शकतो. याचं कारण आहे की 2019 पासून बीड जिल्ह्यातले सर्व सिंचन प्रकल्प ज्याला पाणी उपलब्ध नाही त्याला पाणी उपलब्ध करून घेणं आणि या सर्व संचिका पाणी उपलब्धता प्रमाणपत्रासहित जलसंपदा विभागाकडे पाठवणं. आज ज्या गेवराईमधल्या निम्न बंधाऱ्याच्या संदर्भात चर्चा झाली याची संचिका पाणी उपलब्धता मिळून निविदा प्रक्रियासाठी याच्यातले अर्धे प्रकल्प आत्ता या ठिकाणी आहेत. म्हणून आम्ही जबाबदारीपूर्वक बोललो की आचारसंहिता संपल्यानंतर याच्या अर्ध्या कामाच्या निविदा निघतील आणि अर्ध्या कामाला या ठिकाणी निविदा प्रक्रियामध्ये जे आहे त्याच्या निविदा काढण्यासाठी सुद्धा संचिकेला मान्यता मिळेल. महत्त्वाचा मुद्दा, एका प्रकल्पांना पाणी उपलब्धता मिळवून द्यायचं आहे, त्याची जबाबदारी मी, भैयासाहेबांनी आणि ताईंनी घेतली. आणि हे प्रकल्प कमी पडण्यासाठी जर निधी कमी पडला तसा तर हा राज्य सरकारसाठी राज्य सरकारच पूर्ण करणार आहे, पण निधी जर कमी पडला तर संबंध राज्यासाठी जलसंपदाचे प्रकल्प पूर्ण करायला ताई स्वतःसुद्धा केंद्र सरकारकडून निधी मिळवून आणून देण्यासाठी प्रयत्न करतील. हे शाश्वत आश्वासन आज गेवराई परिसरातील शेतकऱ्यांच्या जीवनमान बदलावं, त्यांची शेती शाश्वत व्हावी, हे जे भैयासाहेबांनी या ठिकाणी भूमिका मांडली त्या भूमिकेच्या बाबतीत आम्ही वचन देऊन कटिबद्ध झालेलो आहोत हा विकास करण्याचा.
साहेब, आपण म्हटलं की जो समोरचा शेतकरी पुत्र म्हणून घेतो उमेदवार, तो शेतकरी आहे का असा प्रश्न उपस्थित केला, पण त्यांचं असं म्हणणं होतं की मी काही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही, मी सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा.
म्हणूनच मी म्हणलं की नेमकं ते सोन्याचा चमचा घेऊन आले नाहीत तरी त्यांच्याकडे अशा पद्धतीचं एकूण सगळं जे काय आहे, एवढे श्रीमंत शेतकरी तर नेमकं त्यांच्या शेतीमध्ये कुठलं पीक ते घेतात, म्हणजे सोन्याचं घेतात का आणखीन कुठलं घेतात हे जरा बघावं लागणार आहे. आणि माझी विनंती आहे की आपण सुद्धा माध्यम हे शेवटी रिसर्च टीम असते, आपण सुद्धा याच्या बाबतीतलं संशोधन करावं.
साहेबांना.